नमस्कार मित्रांनो, Divya गावरान farm या आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण गावरान कोंबड्यांमध्ये होणारे सामान्य रोग, त्यांची लक्षणं आणि त्यावर उपाय या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. योग्य व्यवस्थापन केल्यास कोंबड्यांचं आरोग्य सुधारतं आणि उत्पादन वाढतं. चला तर सुरुवात करूया. गावरान कोंबड्यांमध्ये सर्वात सामान्यपणे दिसणारा रोग आहे रानीखेत. यामध्ये कोंबड्यांना खोकला येतो, श्वास घ्यायला त्रास होतो, पंख लोंबतात आणि अंडी उत्पादन घटतं. तुमच्या निरीक्षणात आले असेल कधी की कोंबड्या बऱ्याच वेळेस पंख पाडून राहतात व निराश असतात. यावर उपाय म्हणजे वेळेवर लसीकरण करणं. पहिलं लसीकरण सात दिवसांची आणि दुसरं अठ्ठावीस दिवसांची असताना करायला हवं. आजारी कोंबड्यांना वेगळं ठेवा आणि पाण्यात गूळ आणि लिंबू पिळून द्या, यामुळे त्यांना थोडी ऊर्जा मिळते. दुसरा महत्त्वाचा रोग म्हणजे गंबोरो. यामध्ये कोंबड्यांना पचनाचा त्रास होतो, सुस्ती येते आणि पाय कमजोर होतात, म्हणजे की त्यांना पचन करताना त्रास होते. यावर उपाय म्हणजे लसीकरण करणे, जे दोन आठवड्यांच्या कोंबड्यांना द्यायला हवं. उपचारासाठी पाण्यात ग्लुकोज आणि व्हिटॅमिन्स मिसळून द्या, नाहीतर पाण्यामध्ये चिमूटभर सोडा टाकून द्या, जेणेकरून पचनक्रिया मोकळी होईल व त्यामुळे त्यांच्या शरीराला ऊर्जा मिळेल. कोंबड्यांमध्ये लूज मोशन हा त्रास देखील सामान्य आहे. यामध्ये मल पाण्यासारखा होतो आणि कोंबड्या अशक्त होतात. यावर घरगुती उपाय करा. एक लिटर पाण्यात हळदीचं एक चमचा मिसळून द्या. याशिवाय लसूण आणि आलं उकळून त्याचं पाणी गाळून द्या, यामुळे पचन सुधारतं. आणि kukutpalanमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वच्छता. रोग टाळण्यासाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. शेड नेहमी कोरडी आणि स्वच्छ ठेवा. पिण्याचं पाणी दररोज बदलत रहा आणि त्यात हळद, लसूण किंवा व्हिटॅमिन पावडर मिसळा. लसीकरणाच्या वेळापत्रकाचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. रानीखेत, गंबोरो आणि फॉक्ससाठी लस वेळेवर द्या, नाहीतर तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते व तुमची व्यवसाय करण्याची जिद्द सुद्धा संपेल. तर घरी तयार होणाऱ्या उपायांबद्दल सांगायचं झालं तर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पाण्यात लसूण, आलं आणि हळद मिसळा. आठवड्यातून एकदा गुळाचं पाणी द्या व उन्हाळ्यात कोंबड्यांना ताक, दही हे द्या, कारण ते दिल्याने त्यांच्यातील गरमी निघून जाते व अंडे सुद्धा जास्त प्रमाणात मिळू शकतात आणि ते निरोगी सुद्धा राहतात. आजारी कोंबड्यांना इतरांपासून वेगळं ठेवा आणि त्यांचा आहार हलका ठेवा व औषधे सुद्धा नियमित चालू ठेवा. तर मित्रांनो, गावरान कोंबड्यांच्या आरोग्यासाठी ही माहिती उपयोगी ठरेल अशी आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा महत्त्वाच्या माहितीने आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येऊ. धन्यवाद.